बंधू आणि भगिनीनो, या ठिकाणी आपण सर्वजण या उन्हातान्हात इथं आहात. हा मोर्चा कशासाठी निघालाय? सामान्य माणसाची ही धडपड या धाराशिव शहरापर्यंत आज का येऊ घातले हे प्रशासनासह आपल्या सगळ्यांना कळावं म्हणून मी आपला वेळ घेतोय. काय ही समस्या आहे त्याच्यामुळं शांतप्रिय असलेल्या या
शांती देणारे तथागत गौतम बुद्ध, करुणेचा महासागर भगवान बुद्ध भगवंत, जीवनमुक्त सम्यक बुद्धाला पंचांग प्रणाम. वंदनीय पूजनीय आदरणीय बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यालयाच्या कर्तव्याच्या शिलाला माझा पंचांग प्रणाम. आजच्या शुभ दिनी बुद्धाच्या निसर्गाच्या नियमाने आज मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. कारण जे आमचं भिक्खू लोकांचं जे आमची वस्तू आम्हाला जर भेटायला पाहिजेत तर त्याच्याकरता आम्ही आमच्या हक्काचा आम्ही मागत आहोत. कोणाका जबरी करत नाही. आमचं आम्हाला जर भेटलं तर उत्तम मंगल होईल. हा, आणि तिथं पद्धतीनं चांगल्या बुद्ध धर्माचा जो जो आपला जे तत्वाने चालतो ते चालायला पाहिजेत. त्याप्रमाणे आमच्या त्याबद्दल दिलं व्यवस्थित आम्ही त्यांना पुढं न्यायचा प्रयत्न करील.
2025 रोजी भैयासाहेब आंबेडकरांची स्मृतिदिन तसेच महानागरिक धम्मपाल भंते यांची जयंती आणि स्वामी पेरियार यांची पण जयंती याच्या निमित्ताने आज समन भारतभर भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष भीमरावसाहेब यशवंतरावसाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली समन भारतभर मोर्चाचं, जन आक्रोश मोर्चाचं नियोजन करण्यात आलं होतं. आणि या मोर्चामध्ये आता प्रत्येकाने सांगितल्याप्रमाणे की जो 1949चा जो बौद्ध ॲक्ट आहे तो रद्द करावा, त्याच्या ज्या काही जाचक अटी आहेत ते बौद्धांवर अन्याय करणारे आहेत आणि त्या तो कायदा रद्द झाला पाहिजे आणि महाबोधी महाविहार जे बौद्धांचं श्रद्धास्थान आहे ते बौद्धांच्या ताब्यात दिलं पाहिजे. ह्यासाठी हा जो जन आक्रोश मोर्चा आज उस्मानाबाद जिल्हाधिकारी कार्यालयावर आणला होता, त्यामध्ये समन जिल्ह्याभरातून सर्व तालुक्यातून जवळजवळ लोकांची उपस्थिती होती आणि हा मोर्चाचं खूप छान पद्धतीनं नियोजन झालं. आणि जर हा महाबोधी महाविहार ॲक्ट रद्द नाही झाला तर आम्ही ह्याच्या पुढचं सुद्धा मोर्चाचं नियोजन करणार आहोत. राज्यस्तरीय असेल, देशपातळीवरील असेल, अनेक प्रकारे आंदोलनं करून आम्ही महाबोधी महाविहार आमच्या ताब्यात मिळवण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करणार आहोत. जय.
भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं राज्यभरच नव्हे तर देशभर आज महाबोधी महाविहार हे ब्राह्मणांच्या त्या तावडीतून मुक्त व्हावं यासाठी देशभर आंदोलन केलं जात आहे. या आंदोलनाची पार्श्वभूमी एका वाक्यात सर्व जाती समुदायांना माहीत व्हावी म्हणून भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं आम्ही सगळ्यांना असं सांगतो की गेल्या 130 वर्षापासून भारतीय बौद्ध महासभाच नव्हे तर जगभरातल्या सगळ्या बांधवांनी युनेस्कोनं ज्याला जागतिक वारसा दिलाय, जागतिक वारसा स्थळाची यादीत समाविष्ट केलंय, असं महाबोधी महाविहार हे बौद्धांच्याच ताब्यात असलं पाहिजे याच्यासाठीचं एक मोठं तीव्र आंदोलन उभारलं गेलंय. 130 वर्षापासून हे आंदोलन सुरू असून सुद्धा याला म्हणावं तसं यश मिळत नाही. या अपयशाची काय कारण आहेत तर भारतीय बौद्ध महासभा आणि सामान्य बौद्ध माणूस असं म्हणू लागलाय की कदाचित याच्या पाठीमागं सरकारची उदासीनता हे कारण असू शकेल. आणि या माध्यमातून आम्ही सर्वजण अशा पद्धतीनं सर्वांना विनंती करतो आहोत की सरकारनं सुद्धा यामध्ये विधायक हस्तक्षेप करत हे महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्यावं. त्याचबरोबरीनं दुसरी मागणी होती की दीक्षाभूमी, ज्या ठिकाणी परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा देऊन सर्वांना त्या ठिकाणी बौद्ध बनवलं, ती एक ऐतिहासिक असं वारसास्थळ महाराष्ट्राचं आहे, तेही तमाम बौद्धांच्या ताब्यात यावं, अशा प्रकारच्या काही प्रमुख मागण्या घेऊन असा मोर्चा निघाला होता. आमचं म्हणणं आम्ही प्रशासनापर्यंत पोहोचवलंय आणि लोकशाहीवादी आणि विधायक मार्गाने आम्ही हे जे आंदोलन केलंय, आमची आशा आहे की सरकारपर्यंत आमचा हा आवाज जाईल आणि या आंदोलनाला खूप मोठं यश येईल. धन्यवाद.